हाय नमस्कार सगळ्यांना. तर कोण आलंय आणि बाळ आमचं का नाही कुणालाच नाही भाऊंना रडतंय आताशी हसायला लागले.
आता जी घासायला लागले.
ती काय म्हणती मामा तू दोन तीन दिवस इथे येऊन राहा. हा करून दाव व्हिडिओ दाव करून.
हसून दाव एक बार हां बाय बाय नाही करायचं सांगितलं हसून दाव हां बाय
बाय बाय
बाय बाय नको हसून दाव.
शिववाणी शिकली की लगेच.
हां हां बास झालं बाय बाय हां हसून दाव एक बार हां
तिला मोबाईल सुरू झाला की विठ्ठल विठ्ठल आणि बाय बाय. कर तू.
तू कर हां हां
करायचा ती पण काय होतंय काय माहिती.
हसून दाव आता हसून दाव हसून दाव एक बार
हा तसं कर. तर आताशी घासली बरं का आप्पा आल्यावर. तर का बरं भाऊ तशी करते तुम्हाला?
काय माहिती गाडी काय माहिती.
हा?
बाय बाय कर आता
मामा सारखे येतच नाहीत ना
तर भाऊ आलं तिकडं मनीषा आत्याच्यात आलतं त्याच्यामुळं इकडं आलं.
सगळं कळतं तिला बाय बाय
पण भाऊ दवाखान्यात होतं वांगील सोडाय होतं माघारी आणायला होतं. हिथं कधी कधी येतात आठवड्यातनं आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं तीन तीन दिवसातनं.
ए दाव की जोडा लेकरू एवढं हौसन करतोय
पण तरी सुद्धा बाळ काय मामाला ओळख ना
माझी गाडी तिकडं आहे तोवरच बोंबलाय चालू करते. कुठं
तवरच रडती दुसरं कोणी आलं तरी नाही.
अजिबात नाही. फक्त मी.
ती काय म्हणती मामा आधी एक कॅडबरी घेऊन ये मग मी तुझ्याकडे येणार असं म्हणती ती.
बर नेक्स्ट टाइम येताना.
होय बाळाला कॅडबरी लय आवडती.
हसून दाव की एक बार हसून दाव
काय माहिती काय रुसले हा करून दा.
इटाल इटाल
इटाली इटाली हा इटाली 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 हा तू कर तू कर
हां तू कर तू कर हां
असं करून दा. काय काय शिकवलंय नेमकं आजीन तुला? ठसकायला या आप्पा विठ्ठल विठ्ठल बाय बाय.
अजय
एकदा इटाल इटाल कर आता
विठ्ठल विठ्ठल करून दाव. हम्म दाव.
देव बापा देव बापा कर एक बार आता
विठ्ठल विठ्ठल करून दाव.
आत्या नाही तिथं आत्या काजळला गेली.
आत्या नाही बाबू आत्या तो का आत्या मामाला विचार. आत्या कुठे?
कशाला पाहिजे आत्या? इथं मला रडती बघून. तुझी आत्या गेली तिकडच. घरी.
आत्या
आत्याला वळख सांगितलं
हां आत्याला हाक मार
चिव नैनी कुठे आहे चिव नैनी चिव नैनी कुठे आहे म्हणा मामाला
शिवनयनीचा व्हिडिओ दावला नाही मी नाही तर रडाली असती की.
आत्या हां कर बरं हां इटाल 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 हां हां.
हा मी
एकदा एकदा
कर.
आत्या.
आत्या य. मामा आलाय आत्याला बोलवती.
मामा. मामा.
मामा नाही अजून म्हणा येत आत्या
मामा.
अजून अजून महिन्याने स्पष्ट बोलणार सगळं
काका.
आका अजून
हम्म.
आप्पा.
पप्पा आपा
आहे का
पप्पा आणि पप्पा.
पप्पा आप्पा मम्मा मम्मा आजी.
मम्मा. मामा म्हण मामा.
मामा म्हण एक
मामा म्हणून दाव.
मामा.
मामा नाही दादा दादा एक म्हणते
पप्पा
पप्पा.
अरे मामा.
पप्पा
मामा म्हण.
मामा मामा
म्हण म्हण एक बार हा म्हण
मामा मामा
बघ ती रडा नाही म्हणून बरं झालं होय.
आपा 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 कुठे आहे आपा आपा कुठे येतं एक बार बाय बाय कर त्यांना हा
पप्पा आपा. हा कर आता बाय बाद झालं लय व्हिडिओ झाला. सगळी म्हणते काय नुसतं आपण पप्पा लावले.
हा बाय बाय कर का?
बाय बाय कर.
तिथनं गाडी येते होय.
मला दम देती वय. बाय बाय कर.
हा काय
बाय सगळ्यांना.
इथे गाडी ब- दगडी ही काढल्यात नाही.